तर पंच्याहत्तर टक्के जे आहे पीक विमा हा मंजूर झालेला आहे. तर शेतकरी मित्रांना याचे पैसे मिळणार आहेत. आता हे पैसे कसे मिळणार, तर ही रक्कम जी आहे येत्या काही दिवसामध्ये शेतकऱ्यांना मिळणार आहे. मात्र आता हे सर्च कसं करायचं आपण ते बघूयात, म्हणजे आपल्याला किती पैसे येऊ शकतात आणि का कशा प्रकारे हे पैसे येणार, कोणत्या अकाउंटमध्ये येणार, हे आपण कसं सर्च करायचे. या ठिकाणी तुम्ही टाकू शकता पीक विमा जरी तुम्ही टाकलं तरी चालेल, पीक विमा असं जरी तुम्ही सर्च केलं तरीसुद्धा चालेल. यानंतर एक नंबरला एक वेबसाईट येईल बघा, या ठिकाणी वेबसाईटवर देऊ बघू शकता तुम्ही प्रधानमंत्री फसल बीमा योजना P M Y F B ह्या ज्या वेबसाईटवर तुम्ही पहिल्यांदा क्लिक करा. व्यवस्थित बघा तुम्ही वेबसाईट कोणती आहे. वेबसाईटचं नाव काय आहे, P M F B Y dot G O V dot in ही गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे. आता ही वेबसाईटला थोडं ओपन व्हायला वेळ लागतो, कारण काय की याचे सर्व्हरवर खूप शेतकरी सध्या सर्च करत असतील, त्यामुळं याला थोडा ओपन व्हायला वेळ लागतो. बघा तुम्ही आता शेतकरी मित्रांनो, ही वेबसाईट ओपन झालेली आहे. या वेबसाईटमध्ये असे वेगवेगळे प्रकारचे ऑप्शन्स या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ट्युटोरियल, सर्क्युलर वगैरे वगैरे. तर आपल्याला या ठिकाणी जे आहे सर्वात महत्त्वाच्या एक नंबरच्या ऑप्शनला जायचं आहे, फार्मर्स कॉर्नर. तुम्ही बघा एक नंबर फार्मर्स कॉर्नर आहे, यावर क्लिक करा. जसं तुम्ही याला क्लिक करताल तुम्ही फार्मर्स ॲप्लिकेशनवर येताल. या ठिकाणी बघू शकता तुम्ही फार्मर्स ॲप्लिकेशन. यानंतर बघा तुम्ही farmer application, crop insurance application, log in. आता या ठिकाणी दोन ऑप्शन आहे, गेस्ट आणि लॉग इन. तर तुम्ही या ठिकाणी लॉग इनवर क्लिक करायचं आहे. तुम्ही यासाठी क्लेम करणं गरजेचं आहे. तुम्ही पहिल्याला क्लेम केलेला असेल तरच तुम्हाला ही रक्कम या ठिकाणी मिळणार आहे. यानंतर बघा मोबाईल नंबर आहे, या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाका आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथं एक कॅप्चा कोड असतो, वर बघा एकोणीस एम एन असा कॅप्चा कोड आहे, तो इथं टाका. त्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल, एकोणीस एम एन असा आला, ह्या कॅप्चामध्ये टाका. यानंतर रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवर क्लिक करा. जसं तुम्ही क्लिक करताल इथं एक तुम्हाला चार सहा अंकी कोड येईल आणि तो सहा अंकी कोड पुन्हा तुम्ही त्यामध्ये टाका, तर तुम्हाला तुमच्या खाली पूर्ण डिटेल माहिती मिळेल. म्हणजे तुम्हाला किती पैसे मिळणार आहे आणि का तुम्ही अप्लाय केला का नाही, क्लेम केला का नाही, ते संपूर्ण माहिती खाली येईल. व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर तुम्ही जास्तीत जास्त व्हॉट्सअपद्वारे शेअर करा सर्वांना. धन्यवाद.